दिवाळी स्पेशल आज आपण अर्ध्या किलोच्या प्रमाणात खव्याचे रसरशीत असे गुलाबजाम पाहणार आहोत. तर या पद्धतीने जर तुम्ही गुलाबजाम करताल तर नक्कीच तुमचे गुलाबजाम पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनतील. काही मोजक्या टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमचे गुलाबजाम बिघडणार नाहीत आणि परफेक्ट प्रमाणात होतील. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात खवा घेतलेला आहे. खवा घेत्या वेळेस ताजाच घ्यायचं, थोडंसं खाऊन बघायचं मगच घ्यायचं, म्हणजे आपण इथे खवा व्यवस्थित पाहून घेतलं की आपले गुलाबजाम व्यवस्थित होतात. खवा जर फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर ते पहिल्यांदा फ्रीजच्या बाहेर काढायचं, रूम टेम्परेचरवर आणायचं, मगच ते गुलाबजाम करायसाठी खवा घ्यायचा. लगेचच फ्रीजमधून काढून जर तुम्ही हे गुलाबजाम करता तर गुलाबजाम जे आहेत व्यवस्थित होणार नाही, शिवाय गुलाबजाम तळल्यानंतर गुलाबजाममध्ये गाठ तयार होते. तर खवा जे आहे गुलाबजाम करत्या वेळेस या पद्धतीने तिंबून घ्यायचं, म्हणजे छान अशी हे पीठसारखं तयार होतो किंवा मऊसूत खवा तयार होतो. तुम्ही बघू शकता थोडंसं मी खवा घेऊन छान पीठ मळल्यासारखं मळून घेतलेलं आहे खवा, तर मऊसूत असं तयार झालेलं आहे. हे सगळं याच पद्धतीने आपल्याला छान असं पीठ तिंबून घेतल्यासारखं छान व्यवस्थित मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं हे खवा छान असं मळल्या गेलेलं आहे. हे अर्ध्या किलोच्या प्रमाणात छान असं एकसारखं खवा होण्यासाठी साधारण दहा ते बारा मिनिटं लागतो. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित तयार झाल्यानंतर आता कपने मोजून घेऊया. बऱ्याच वेळेस कसं असतं, प्रत्येक वेळेस काटा लावून मोजणं तर शक्य नसते, तर त्यावेळेस अशा पद्धतीने वाटीचा किंवा त्याचबरोबर एखाद्या कपाचं माप घेऊन तुम्ही सगळे प्रमाण जिन्नस मोजून घेऊ शकता. तर या ठिकाणी छान असं गच्च भरून हे कप मी मोजून घेतलेलं आहे खवा, तर अडीच कप इतकं भरल्या गेलेलं आहे. छान तिंबून घेतल्यानंतर मोजायचं म्हणजे प्रमाण चुकणार नाही. एवढ्या खव्यासाठी इथे मी कपभर इतकं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैदा घेऊ शकता, पण शक्यतो घरात असलेलं गव्हाचं पीठ वापरा, एकतर हेल्दी आहे आणि शिवाय आपल्या हाताखाली असतो. आता थोडं थोडं करून हे पीठ जे आहे आपल्याला खव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळेस जेव्हा आपण यामध्ये बाइंडिंगसाठी मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकतो ते कमी असेल तरीसुद्धा आपले गुलाबजाम तेलात विरघळतात. त्यासाठी ह्याचं परफेक्ट प्रमाण असणं गरजेचं आहे. आणि एकदाच टाकायचं नाही, किती जरी तुम्ही सुगरण असाल तरी कुठलीही गोष्ट एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं. अर्धा किलोच्या खव्यासाठी इथे मला एक कप इतकं गव्हाचं पीठ पूर्ण लागल्या गेलेलं आहे. पूर्ण गव्हाचं पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे. हलवाई पद्धतीची जर गुलाबजाम तुम्हाला मस्त रसरशीत करायचं असेल तर दोन चुटकी इतकं इथे आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा. पाव किलो असेल तर एक चुटकी आणि अर्धा किलो असेल तर दोन चुटकी. चुटकीमध्ये धरायचं म्हणजे दोन बोटामध्ये जेवढं थोडंसं बसेल तेवढंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही.
तर या ठिकाणी अर्ध्या किलोसाठी दोन चिमूट इतकं खाण्याचा सोडा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धा कप दूध घेतलेला आहे. आणि थोडं थोडं करून ज्या पद्धतीने सुरुवातीला खवा होता त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणताल सुरुवातीला पीठ जास्त टाकून परत दूध टाकून तिंबायची काय गरज आहे, तर लक्षात ठेवा, जर पीठ जास्त व्यवस्थित यामध्ये बसलं नसेल तर आपले जे गुलाबजाम आहेत ते तेलात विरघळतात. आणि त्यानंतर जर तुम्ही छान व्यवस्थित घट्ट तिंबून थोडंसं दुधाचा हात लावताल तर हे सॉफ्ट असे गुलाबजाम तयार होतात. या पद्धतीने थोडं थोडं करून मी इथे दूध टाकून घेतलेलं आहे. साधारण मला अर्धा कपपेक्षा थोडंसं कमीच लागलेलं आहे दूध. तेवढं दूध यामध्ये टाकल्यानंतर छोटूसा गोळा घ्यायचा, हातावर छान गोल करून पाहायचा, व्यवस्थित असं तिंबल्या गेलेलं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित यामध्ये मिक्स झालं की त्या गुलाबजामच्या गोळ्याला कुठेही चिरा जात नाही. त्याचाच अर्थ की आपले गुलाबजाम छान व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता हे पीठ झाकून ठेवूया. आता एवढ्या प्रमाणासाठी इथे आपल्याला साखर घ्यायची आहे. साधारण साडेसहाशे ग्राम इतकं साखर घेतलेलं आहे. कपनं मोजल्यास साधारण कपनं मोजल्यास तीन कप इतकं साखर आहे. तीन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आता या पाकामध्ये आपल्याला मस्त फ्लेवर येण्यासाठी चिमूटभर इतकं केशरच्या काड्या, तीन हिरव्या वेलच्या टाकून घेतलेल्या आहे. गॅसवर ठेवायचं, साखर विरघळेपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं. साखर विरघळलं, एक दोन उकळी आलं की या पाकाला छान दाटसरपणा येतो. थोडंसं असं चिकटपणा या पाकाला आलं की समजायचं की आपलं पाक परफेक्ट असं तयार झालेलं आहे. दोन बोटात पाक जेव्हा आपण घेऊन चेक करतो त्यावेळेस असं हलकंसं चिकटपणा लागला गेला पाहिजे, तरच समजायचं की आपला पाक परफेक्ट झालेला आहे. झाकून ठेवूया. आता इथं आपलं पीठ सुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. आता पाक आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि गरम असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे, आपल्याला छान या पद्धतीने गोलाकार करून घ्यायचं. याला चिरा वगैरे जाऊ द्यायचं नाही. चिरा जात असतील तर आणखीन परत तुम्ही थोडंसं याला गोलाकार करून घेऊ शकता. या ठिकाणी या पद्धतीने आता इथे साधारण एक सहा ते सात गुलाबजाम तयार करून घेतलेले आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल अगदी मध्यम गरम असायला पाहिजे, जास्त कडकडीत गरम नको किंवा जास्त थंड नको हे तेल गरम. तर या ठिकाणी एकदाच जास्तीचे टाकायचे नाही, सुरुवातीला टाकते वेळेस थोडंच टाकायचं. जर आपलं काही बिघडलं असेल किंवा व्यवस्थित तयार होत नसेल तर एखाद्या वेळेस हे गुलाबजाम तेलात विरघळू शकतात. त्यासाठी एकदाच जास्त टाकायचं नाही, थोडेच एक सात ते आठ टाकायचं आणि चेक करायचं आणि मध्यम गॅस ठेवायचं. तोपर्यंत तुम्ही शिल्लक राहिले गुलाबजाम करू शकता. तर या ठिकाणी आता कमी गॅसवर इकडे आपले गुलाबजाम तळत राहते, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या घण्याचे गुलाबजाम तयार करू शकता. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही आणि तेल हलकंसं गोल गोल फिरवायचं आणि थोडंसं आकार धरलं की मग चमच्याने तुम्ही थोडंसं याला आलटून पलटून घेऊ शकता. तर लालसर रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर तुम्हाला कमी लालसर रंग आवडत असेल तर तसं तुम्ही तळून घेऊ शकता, डार्क रंगावर आवडत असेल तर तसंही तुम्ही तळून घेऊ शकता. इथे परफेक्ट झालेले आहेत. आता पाक गरम असते वेळेस हे गुलाबजाम यामध्ये टाकायचं. एक दोन मिनिटं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनिटानंतर चेक करायचं आपलं गुलाबजाम व्यवस्थित पाकामध्ये मुरल्या जात आहे का नाही. मग त्यानंतर दुसरा घणा टाकायचा.
तर तुमचं पाक आणि व्यवस्थित गुलाबजाम तयार झालेला आहे अशी खात्री झाली की दुसरा घणा तळायचा. तर या ठिकाणी खात्री झालेली आहे आपले गुलाबजाम मस्त मऊ रसरशीत झालेले आहेत. आता दुसरा घणा तळून घेऊया. तर आता गुलाबजाम करते वेळेस काही गोष्टी लक्षात ठेवायचा आणि बिघडल्यास काय करायचं त्याच्यावर चर्चा करूया. तर गुलाबजाम करते वेळेस केव्हाही गुलाबजाममध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ टाकायचं आणि त्यानंतर थोडंसं दुधाचा हपका देऊन त्याला छान मळून घ्यायचं. याने काय होईल, आपलं पीठ व्यवस्थित यामध्ये मुरल्या जाईल आणि आपले गुलाबजाम छान असे तयार होतात. आणि गुलाबजाम एखाद दोन करून बघायचे आणि व्यवस्थित त्याला कुठेही चिरा वगैरे जात नसतील तर त्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे, छान तयार झालेलं आहे असं समजून घ्यायचं. जर गुलाबजाम करते वेळेस त्याला चिरा पडत आहेत, व्यवस्थित असं झालेले नाही तर छान असं आणखीन मळून घ्यायचं. आणि त्याचबरोबर पाक करते वेळेस पाक जे आहे छान दाटसर असायला पाहिजे. जर तुम्ही कच्चा पाक ठेवताल तर हे जे गुलाबजाम आहेत ते बुरशी येतात काही दिवसानंतर, आणि जर तुम्ही कडक करताल तर या गुलाबजाममध्ये पाक जाणार नाही आणि थोड्या वेळानंतर त्यावर साखरेची थर जमल्यासारखं होतो. आणि त्याचबरोबर जेव्हा गुलाबजाम व्यवस्थित तळल्यानंतर पाकात टाकलं की मऊसूद असं वाटत नाही, त्यावेळेस काय करायचं तर आणखीन एक चिमूटभर इतकं यामध्ये सोडा टाकायचं गुलाबजामच्या पिठामध्ये आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि त्यावेळेस सुद्धा आणखीन एक दोन तळून पाहायचं, पाकामध्ये टाकायचं, पहिल्यासारखंच प्रोसेस करायचं आणि व्यवस्थित खात्री झाली तरच गुलाबजाम करायचे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर या टिप्स वापरून करताल तर परत तुम्हाला चेक करायचीही गरज पडणार नाही. आणि लक्षात ठेवा, खवा घेते वेळेस थोडंसं मऊसूद असलेलंच घ्यायचा, कोरडा खवा घ्यायचा नाही. आणि त्याचबरोबर जास्त दिवसाचा खवाही घ्यायचा नाही. खाऊन बघितल्याशिवाय खवा विकत घेऊ नका, कारण खाऊन बघितलं की खात्री होतं की ताजा खवा असले की त्याची चव छान राहते. आणि त्याचबरोबर या पद्धतीने पाकात टाकलं, एखाद दोन तासानंतर छान यामध्ये पाक मुरल्या जाते आणि प्रत्येक गुलाबजाम छान रसरशीत होतात. आणि त्याचबरोबर गुलाबजाम तयार झाल्यानंतर यावर आपल्याला शिल्लक राहिलेलं पाक एका गिलासात टाकून घ्यायचं आणि वरतून ओतायचं, म्हणजे वरच्या साईडला शिल्लक राहिलेले जे गुलाबजाम आहेत त्यामध्ये सुद्धा छान पाक मुरले जाते. किंवा पातेला असेल तर वर खाली करायचं, गुलाबजाममध्ये छान व्यवस्थित पाक मुरल्या जाते. बऱ्याच जणांचे गुलाबजाम तेलात टाकलं की विरघळतात किंवा तेलात व्यवस्थित तळलं तरी सुद्धा पाकात टाकलं की अगदी चमचा सुद्धा लावू देत नाही, ते असे तुकडे पडल्यासारखं होतात. ते कारण का तर जेव्हा आपण खव्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकतो त्याचं प्रमाण कमी झालं आणि खव्याचं प्रमाण जास्त झालं तरीसुद्धा हे असं गुलाबजाम बिघडू शकतात. आणि त्याचबरोबर मैदा किंवा गव्हाचं पीठ खव्यामध्ये टाकते वेळेस जास्त झालं किंवा पीठ जे आहे जास्त घट्ट झालं तरीसुद्धा गुलाबजाममध्ये गाठ तयार होते किंवा अशी गोळी बनल्यासारखं होतं. हे दोन्ही टिप लक्षात ठेवा. मी सांगितलेले टिप्स लक्षात ठेवून तुम्ही जर गुलाबजाम कर तुमचे खव्याचे गुलाबजाम कधीच बिघडणार नाही. या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की गुलाबजाम करून पहा, मस्त रसरशीत असे तयार होतात.
तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.